आमची पोलीस गाडी आणणार नाही, आमच्या कुणाला माणसांना आणणार नाही. एखाद्या मोटरसायकलवरती मी आणि लंके साहेब आम्ही साध्या कपड्यात येऊ
गावाला या, गावाला गावाला या.
आणि तेव्हा आम्ही तुम्हाला बघणार तुम्ही काय काय करताय.
ठीक आहे, साहेबाला घेऊन या, आमच्या साहेबाला घेऊन या तालुक्यामध्ये.
हा, चला, धन्यवाद. श्री नामदेवराव भोसले यांच्या मुळं हा हा आपला सुरुवातीला मी त्यांना धन्यवाद देईन. आणि या प्रसंगी आवर्जून उपस्थित लंके साहेब आहेत, आपले अण्णा आहेत आणि माझे सर्व सहकारी आहेत. खरं तर नामदेवजींनी जी मोहीम सुरू केलेली आहे, म्हणजे आम्हाला पण तेवीस चोवीस वर्षाच्या एकंदरीत पोलीस खात्यातल्या अनुभवामध्ये म्हणजे हाच मोठा अनुभव होता की म्हणजे एक कोणीतरी एखादा खबरी सांगणार एखादी घटना घडल्यानंतर या पालावरचे आहेत आणि मग ते पोलीस जाणार आणि त्यांना उचलून आणणार. आणि कधी कधी हे लक्षात पण यायचं की म्हणजे हे वाटत नाहीयेत किंवा यामध्ये असं काय की, पण काय होतं की एक म्हणतो ना आपण, कोणीतरी खबरी सांगतोय, याला इथं बघितला, त्याला तिथं बघितला, आणि त्यामध्ये पोलिसांकडनं चुका व्हायच्या किंवा काय की चुकीच्या माणसाला पकडलं जायचं आणि मग तो मग परत तो माणूस पुढं पिचला जायचा, तो माणूस परत पुढे एक आता समजा त्याला त्याचा जामीन करायचा, जामीन करायचा तर वकील आला, वकील काय म्हणतो, मी आता काय पैसे तुला मागत नाही, तू सुटल्यावर द्यायचं.
हम्म.
आता सुटल्यावर देणार कुठून?
तेच कर्ज बाहेर झालं पहिला.
सुटल्यावर जर द्यायच मग द्यायचे तर मग दुसरे त्याच्या बरोबरचे बाहेरचे ते म्हणतात चल वकील तुझ्या मागे, वकिलाचे पैसे द्यावे लागतील, आणि मग परत त्या चक्रामध्ये अडकणार. आणि वकील काय की ते पैसे जे आहेत तर ते इतरांपेक्षा जास्त पैसे लावणार. अशा ह्याच्यामध्ये ते जे काय ते आपण म्हणतो की पोलीस आणि नंतर परत कोर्ट, हे सगळं जे चक्र आहे त्या ह्याच्यामध्ये एक चांगला माणूस आणि त्या ह्याच्यासारखं आहे बघा, एखाद्या माणसाला काय होतं की त्यानं चांगलं राहायचं ठरवलं, त्याला एकदा पोलिसांच्या त्या अटक झाली की त्याला वाटतं की आता चला असंही तसंही एकदा शिक्का बसलाय, आता काय परत म्हणजे एक गुन्हा काय आणि चार गुन्हे काय, असं म्हणून तो त्यात पिचला जातो. तर एक खूप चांगली मोहीम आहे की बाबा मी जिथं राहतो, कोणी जर माझ्याकडे आलं तर हे बघा मी इतक्या वाजता आलो, इतक्या वाजता परत गेलेलो आहे. आणि या निमित्तानं स्वतःचाच म्हणजे किती मोठा स्वाभिमान म्हणजे तो एक निर्णय आहे. आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी म्हणजे नामदेवजींच्या जो काही आपण त्यांनी तुम्हाला साथ घातलेली होती तर आपण सर्वांनीच त्याला प्रतिसाद दिलेला. आणि आनंद होत आहे की मागच्या एक वर्षामध्ये आपल्याकडे कुणी यासाठी पोलीस आलेले नाहीत. आणि या निमित्तानं आपण खूप चांगलं सांगितलं की गावामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढलेली आहे. आणि ते एक असतो माणूस, हा प्रतिष्ठा ही फार महत्वाची आहे. तोंड लपून जगणं म्हणजे काय असतो की तो मग तेवढ्या तेवढ्यात लोकांच्या मध्येच होत. आपल्याला काय की मग नाहीतर मग आता हे असेल तर तो म्हणजे गुन्हेगार असेल तर तो गावात जाताना बघा अंधार पडल्यावर जाईल, चार माणसात बसू शकणार नाही. तर तो प्रतिष्ठा असते. आपल्या आता पुढची पिढी आहे, आता ही लहान लहान मुलं आहेत. आता कोणी जरी समजा एखाद्यानं गुन्हा जरी केला असला, एखादा गुन्हेगार जरी असला, त्याला वाटतं का आपल्या मुलानं गुन्हेगार व्हावं? कधीच कुणाला वाटत नाही. त्याला वाटतं की आपल्या मुलानं पण पुढे जावं, पण त्याला कळत नाही नेमकं काय होतं. आणि मग काय होतं की मुलं सुद्धा आपल्या वडिलाला बघून, आपल्या कुटुंबाला बघून हे होत असतात. आणि त्याच्यातून मग काय असतं की पिढीनं पिढ, एक पिढी झाली की दुसरी पिढी त्यात उली जाते. आता म्हणजे एक म्हणजे लंके साहेबांनी खूप चांगलं सांगितलं, सगळ्यात महत्वाचं जे म्हणजे शिक्षण आहे. म्हणजे समजा एक चाळीस वर्षापूर्वी शिक्षण घेणंही तसं म्हणजे काय खडतर होतं, म्हणजे काय की लांब लांब शाळा होत्या किंवा म्हणजे काही सगळ्या गोष्टी, पुस्तकं मिळणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या थोड्याशा अवघड होत्या. आता तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर म्हणजे कोणी पुस्तकासाठी शाळेत जाऊ शकत नाही असं आहे का? पुस्तकं मोफत आहेत, जो गणवेश मोफत आहे, गा शाळेत गेलं तर खिचडी मिळते आहे. त्यामुळे घरात ह्या सगळ्या गोष्टी आज व्यवस्थित आहेत. आज फक्त न फक्त कशाची कमी आहे तर आईनं आणि वडिलांना ठरवलं पाहिजे माझ्या मुलाला काही करून. आता पहिल्यांदा ते मूल काय होतंय की तयार होत नाही, त्याला थोडंसं आता ओढत न्यावं लागतंय. एकदा त्या मास्तरच्या ताब्यात दिलं की बसते बरोबर. त्याला काय की चांगलं कानावर पडायला लागलं की ते बरोबर बसणार. आणि म्हणून चांगलं आणि वाईटाचं जे आहे तर ते त्या ठिकाणी त्याला बाळकडू मिळतं. आणि ते तुमची जी पुढची पिढी जी आहे त्याला भले मग काय की तो दहावी झाला, तो नंतर तो बारावी झाला, त्यानंतर तो ग्रॅज्युएट झाला. आता काय की आदिवासी समाजामध्ये काय की नोकऱ्या खूप आहेत, म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएट झाले किंवा तो म्हणजे तो म्हणजे हे ना बारावी झाले, एखादा इंजिनियर झाला, तर या अशा पद्धतीनं आपल्यातनं पण आता ही जी लहान लहान मुलं आहेत ही पुढं निघावीत. म्हणजे तुम्हाला आता काही वेळा काय आई वडिलाला काय वाटते, मी शिकलेली नाही, मग माझी माझं पोरगं कसं शिकेल? असं काय नाहीये. तुम्ही मास्तर आहे का? शिकवणार कोण आहे? मास्तर. फक्त तुमचं काम काय आहे? आपल्या पोराला तिथनं उचलायचं आणि तिथं नेऊन टाकायचं, आणि ते तिथून बाहेर इकडे तिकडे कुठं पळायला नाही पाहिजे, नाहीतर परत ते दुसरी पोरं त्याला बरोबर हुलकावून पळून तसं होतं. आपलं फक्त एकच ठेवायचं. पहिल्यांदा एक महिनाभर काय करायचं की ते शाळेच्या बाहेरच बसून राहायचं, पोरगं आतच बसलं पाहिजे, तिथनं बाहेर पडता कामा नये. आत बसू द्या, नेमकं त्याच्या कानावर पडेल, त्यांना काही शिकू ना शिकू, मास्तर जे बोललेलं कानावर पडते. कानावर पडलं की परत एक महिन्यानं तेच आपण आईला म्हणते आता तू काही येऊ नको, मी शाळेत जाणार. तर त्याला तिथपर्यंत न्या. आणि सगळ्यांच्यात आता जसं की प्रत्येकाच्यात आता जर आम्ही म्हणजे आम्ही पण एकदम म्हणजे मला आमचं म्हणजे आता आताही गावाकडचं जर घर बघितलं तर तो काय असंच घर आहे. म्हणजे आमच्या आई, मला आठवतंय की जे आता तुम्ही तर इतकं सुंदर सारवून केलेलं आहे, आमच्या ते आईला ते म्हणजे शेण आणून देणं, पाणी आणून देणं आम्हीच करायचो. आणि मग ते आई सगळं काम धंदा करून सगळं ते म्हणजे घर सगळं सारवणं, हे सगळं घर सगळं नीटनेटकं ठेवणं आणि असं असायचं. पण तो शाळेत जायना म्हटलं तर मग ते काठी घेऊन आईच मागं लागायची.
तर तो तो आहे. तर तुम्हाला आता म्हणजे पुढच्या पिढीला आपण शिकण्यासाठी आणि आता हे खूप गोष्टी सांगितल्या, खूप करण्यासारखं म्हणजे तुम्हाला आहे छोट्या छोट्या गोष्टी, आणि तुम्ही करा कष्टातून. आणि तो हे असतो की जो कष्ट करेल त्याला कोणीतरी भेटतो बघा. म्हणजे आता हा काही असा म्हणजे योग आहे बघा, म्हणजे कसा असतो की परमेश्वराला तो हे असतो, म्हणजे ज्याला तुम्हाला जे कष्ट, आणि तुम्हाला काय की जो सन्मानानं कष्टानं आता आमच्या पुढं पण उभा आहे. आता एक मुलगी मी इथं बघितली, बारावी पास झालेली आहे, कुठे गेली ती? हा, तर ती बारावी पास झालेली आहे. आता तिच्या आई वडिलांना लगेच आता ते त्याला पोरगा बघू नये, त्याच्या ते त्याला पुढे आणखी त्याला शिकवायला पाहिजे, त्याला नोकरी काय समजलं का, नाहीतर लगेच नोकरी लगेच त्याला हे करेल. म्हणजे आता बारावी झाली, हे झाली, अशाच पद्धतीनं ते जे आहे ते पुढच्या पिढीला शिकवा. बाकी काय की या निमित्ताने इतकंच सांगेन की पोलीस जे आहेत हे म्हणजे मूळ जो या धर्तीवरचा सगळ्यात जुना समाज कोण आहे तर तो आदिवासी आहे, तुम्ही आहात. त्यामुळे तुम्ही सन्मानानं जगले पाहिजेत. आणि तुम्ही जर समजा गावाच्या कुठेतरी कुसावर ह्याच्यावर आणि तुम्ही म्हणजे तोंड लपून जर, ही चांगली गोष्ट नाही. आणि म्हणून समाजाचं जे रूप पलटलं पाहिजे, जसं आता लंके साहेबांनी खूप चांगलं सांगितलं, समाजातल्या प्रत्येकानं काही ना काहीतरी चूक केलेली आहे, फक्त काय की त्यानं कोट घातलेली आणि त्या कोटात लपवली आहे. तर तुमच्या गावातला सरपंच असेल, कोणी असेल, कोणी ना कोणी त्या कोटात त्याच्यात आपल्या दणकीत लपवले, तुम्हाला लपवता येणार. आणि म्हणून तुम्हाला वाटतं की आम्हीच फार म्हणजे आम्ही गुन्हेगार आहोत, आम्ही चुकीचे आहोत, असं काही नाही. तुम्ही फक्त आणि फक्त शिका, ताट मानेनं जगायला शिका, कष्ट करा. आणि त्या म्हणजे जे आता समजा गावात सरपंच असतील, हे असतील, कोणी तुमच्यापैकी कोणी आमदार हो, आता खरं तर ही वेळ नाही तुम्हाला भाषण देण्याचे, आता तो खरं तर तो तर सगळ्यांना मी खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आणि आज दिवाळीच्या निमित्तानं तुमच्यासोबत मला खूप आनंद होत आहे. आणि परत पण भविष्यात असं कधीतरी आता पुढे येताना मी कधी कसं येणार, आमची पोलीस गाडी आणणार नाही, आमची कुणाला माणसांना आणणार नाही, एखाद्या मोटरसायकलवरती मी आणि लंके साहेब आम्ही साध्या कपड्यात येऊ आणि तेव्हा आम्ही तुम्हाला बघणार तुम्ही काय काय करता. चला, धन्यवाद.
किशोर जोडीने पुढे किशोर.
म्हणजे दवाखान्यात जायला लागले तुम्ही आता.
गेलो संपलो आम्ही. उद्योगाला कोणी कामाला कोणी काय दुसरं घ्या. हाका मारत राहायचं.